Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कोरोचीत सदुसष्ट टक्के मतदान, पन्नास ते साठ नागरिकांचा मतदान यादीतून हक्क गायब. कोरोची येथे लोकसभा निवडणुकीसाठी सदुसष्ट टक्के मतदान झाले, तर पन्नास ते साठ मतदारांचा मतदान यादीतून हक्क गायब झाल्याचा प्रकार घडल्याने मतदार केंद्राबाहेर मतदानाचा हक्क द्या असा नारा देत ठिय्या मांडला. कोरोचीत हातकणंगले लोकसभा मतदारसंघात निवडणुकीसाठी पंधरा हजार नऊशे चौसष्ट पैकी दहा हजार सातशे सत्तावीस इतके मतदान होऊन एकूण टक्केवारी सदुसष्ट टक्के मतदान झाले, तर पन्नास ते साठ मतदारांचा मतदान यादीतून हक्क गायब झाल्याचा प्रकार घडल्याने मतदार केंद्राबाहेर मतदानाचा हक्क द्या असा नारा देत ठिय्या मांडला. बूथ बाहेर मतदार यादीमध्ये मतदान असल्याची नोंद आहे, पण मतदान केंद्रात मतदान करण्यासाठी गेले असता मतदार यादीतून नाव रद्द केले असल्याचे आढळले. गावभाग कुमार व कन्या विद्या मंदिर येथे तीस ते पस्तीस व लोकमान्य नगर भाग शाळेमध्ये वीस ते पंचवीस असे पन्नास ते साठ जणांचे नाव रद्द झाले असल्याचे आढळले आहे. सर्वजण हक्क मतदानाचा मागण्यासाठी केंद्राबाहेर ठिय्या मांडून बसले. यावर पोलीस प्रशासनाने व सामाजिक कार्यकर्ते श्याम आठवले यांनी प्रांताधिकारी यांना दूरध्वनीद्वारे संपर्क साधला असता सर्वजण बुधवारी सकाळी प्रांत कार्यालयात या, तुम्हाला पोस्टलद्वारे मतदान करण्याचा हक्क दिला जाईल असे सांगितल्यावर ठिय्या मांडलेले मतदार नाराज होऊन निघून गेले. यावर श्याम आठवले यांनी पत्रकारांशी बोलताना जोपर्यंत या मतदारांना त्यांचा हक्क मिळत नाही तोपर्यंत लढा चालू ठेवणार असून न्यायालयीन लढा लढणार असल्याचे सांगितले. असा प्रकार वगळता सर्व मतदान केंद्रावर शांततेत मतदान चालू होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कोरोचीहून अमित काकडे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.